ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. राज्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयात पात्र उमेदवारांना इंटर्नशिप अर्थात प्रशिक्षणार्थी उमेदवार म्हणून संधी उपलब्ध करून द्या. मंजूर पदाच्या कमीत कमी पाच टक्के आणि किमान एका उमेदवाराला प्रशिक्षणाची संधी मिळेल यासाठी नियोजन करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. लाडका भाऊ या योजनेतील पसंती मिळाली आहे. यात पात्र बहिणींना संधी मिळणार आहे. म्हणून उद्योग, कौशल्य विकास यांच्यासह सहकार, उच्च तंत्रज्ञान, सहकार, बंदर विकास, परिवहन यांच्यासह सर्वच विभाग आणि यंत्रणांनी समन्वयाने योजनेची अंमलबजावणी करावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, युवक कल्याण आणि क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या उपस्थितीत सह्याद्री या अतिथीगृहामध्ये आढावा घेण्यात आला. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय अर्थसंकल्पातही योजनेचे प्रतिबिंब उमटले आहे, त्यामुळे उद्योगांनाही कुशल मनुष्यबळ उपलब्ध होण्यासाठी ही चांगली संधी असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. राज्याची ही एक फ्लॅगशिप योजना आहे. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी योजना राबवत आहोत. युवक युवतींना मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणाची संधी मिळाल्यास ही योजना सफल होणार असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालय ते पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्यासह नगरपालिका, महानगरपालिका, शासकीय कार्यालयात उमेदवारांना त्यांच्या पात्रतेसह प्रशिक्षणार्थी म्हणून संधी दिली जावी, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. त्यासाठी शैक्षणिक पात्रतेनुसार सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये असे विद्यावेतन दिले जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेना श ठाणे शहरातील कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदांचे राजीनामे दिले आहेत. गटबाजीमुळे हे राजीनामे देत असल्याचं या कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे. ठाण्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी गटबाजीला कंटाळून हे राजीनामे दिले आहेत. हे कार्यकर्ते लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी माहिती देण्यात आली आहे. अर्जुन डाभी, किरण जाधव, अभिषेक शिंदे, दीपक कनोजिया आणि राज वर्मा यांनी हे राजीनामे दिले आहेत. आमदार श्री प्रताप सरनाईक यांनी राज्य शासनाकडे केलेल्या विनंती मान्य करण्यात आली असून पंच्याहत्तर हजार गोविंदांना विम्याचं संरक्षण देण्यात येणार आहे. प्रत्येक गोविंदाला दहा लाख रुपयापर्यंतचं विमा संरक्षण मिळणार आहे. या नवीन योजनेनुसार अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये, दोन अवयव किंवा डोळे गमावल्यास दहा लाख रुपये, एक हात एक पाय किंवा डोळा गमावल्यास पन पाच लाख रुपये, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास दहा लाख रुपये, पक्षपाती अपंगत्व आल्यास विमा पॉलिसीमध्ये नमूद केलेल्या टक्केवारीनुसार मोबदला, तसंच अपघातामुळे रुग्णालयीन खर्च आल्यास प्रत्यक्ष झालेला खर्च किंवा जास्तीत जास्त एक लाख रुपयांचा खर्च या विमा योजनेद्वारे गोविंदांना देण्यात येणार असल्याची माहिती हाती आली आहे.
मी वादळात उभा राहणार आहे, तुम्ही राहणार आहात की नाही? मी संकटाशी झुंज देणार आहे, तुम्ही देणार आहात की नाही?
संकटांना भिडणारे आणि महाराष्ट्राच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय पांडुरंग खडेगावकर, माजी नगरसेवक, ठाणे. पुनश्च एकदा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त श्री संजय खडेगावकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा.
शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या विकासासाठी तन मन धन अर्पण करणारे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या वतीने वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध.
आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
एकीकडे ठाणे जिल्ह्याला पावसाने झोडपून काढलेलं असताना दुसरीकडे साथजन्य आजारांचा धोका वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यूसारख्या रुग्णांची संख्या बघता रुग्णांना चांगले उपचार मिळावेत यासाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. साथीच्या आजारांनी ग्रस्त रुग्णांसाठी विशेष अद्ययावत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. औषध साठा, आपत्कालीन पॅरामेडिकल टीम तयार ठेवण्यात आली आहे. जुलै महिन्यामध्ये जोरदार पाऊस पडला असला तरी राज्याच्या विविध भागामध्ये साथीचे आजार वाढत आहेत. लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यू, मलेरियाचा प्रभाव वाढताना दिसतो आहे. त्यामुळे नागरिकांना योग्य उपचार मिळावेत या दृष्टिकोनातून सिव्हिल हॉस्पिटल हे सज्ज ठेवण्यात आलं आहे.
आता पाणी साचेल, त्याच्यासाठी डेंग्यूच्या जे मच्छराच्या आळ्या तयार होतील आणि त्याचा प्रादुर्भाव काही दिवसांनी वाढू शकतो. तर पाणी साचू नये, जिथे काही पाणी साचलं त्याला क्लीन करावं, त्याच्यावर काही फवारणी करता येईल म्युन्सिपाल्टीच्या मदतीने किंवा ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेच्या वतीने फवारणी करून घ्यावी. तर पाणी तिथे जास्त वेळ टिकणार नाही याची काळजी घ्यावी आणि त्याच्यावर सर्व्हिलन्स केलं, सगळे आरोग्य डिपार्टमेंट ह्या गोष्टी करतोच, पण त्याच्यावर जर लक्ष ठेवलं आपण. आणि दुसरी गोष्ट, आपण जे पाणी घरात साठवतो आहे तो पाणी आपण आठवड्यातून एकदा ड्राय डे पाळायला पाहिजे, क्लिननेस ठेवायला पाहिजे, तर आपण नक्कीच डेंग्यूपासून प्रिव्हेंट करू शकतो. डायरियाचा विषय जर आहे तर पाणी उकळून किंवा गाळून जर प्यायला तर थोडंफार गढूळ पाणी येईल, पूर येऊन गेला आहे, पाणी उकळून पिऊन किंवा क्लोरिनेशन जर पाण्याचं केलं तर नक्कीच आपण डायरियल डिसीजेस किंवा व्हायरल हेपॅटायटिससारखे आजार आपण दूर करू शकतो. इन जनरल जर ही सगळी काळजी जर घेतली आणि सेफ डिस्टन्स ठेवणं, मास्क वापरणं, जे कोरोनामध्ये आपण शिकलो, हँड सॅनिटेशन करणं, ह्या जर गोष्टी आपण पाळल्या तर आपण व्हायरल फिवरपासून दूर राहू शकतो. त्या थोड्याफार काळजी रुटीनली, या काही मोठ्या गोष्टी नाहीत, पण रुटीनली जर लोकांनी सगळ्यांनी केल्या तर नक्कीच ह्या आजारापासून आपण दूर राहू आणि असे काही साथ येणार नाही याच्याबद्दलही आपण दक्ष राहू.
ठाणे जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे ठाणे पोलीस भरतीसाठी सव्वीस आणि सत्तावीस जुलैला होणारी मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आली आहे. आता ही चाचणी एक आणि दोन ऑगस्ट रोजी घेण्याचा निर्णय ठाणे पोलिसांनी घेतला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील सहाशे सहासष्ट तर चालक पोलीस शिपाई संवर्गातील वीस रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर सव्वीस आणि सत्तावीस जुलै रोजी होणारी मैदानी चाचणी आता एक आणि दोन ऑगस्ट रोजी होणार आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा एकूण खर्च सेहेचाळीस हजार कोटी रुपये असल्याचं समोर आलं आहे. अर्थ खात्याने सात लाख ऐंशी हजार कोटींच्या कर्जाचा हवाला देत या योजनेवर आक्षेप घेतला आहे. तरीही राज्य सरकारने ही योजना राबवली आहे. या योजनेवरून शासन आणि प्रशासन यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले आहेत.
शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी या विषयावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाची आहे. अर्थसंकल्पीय आव्हान असले तरीही सरकारने या योजनेला प्राधान्य दिलं आहे, असं नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे.
ही योजना आहे ही राज्यातील दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी महिला वर्गाकरता आहे. राज्याची जबाबदारी आहे या महिलांना मदत करणं, त्यांचा दिनक्रम चालवण्याकरता सरकारच्या मार्फत थोडाफार हात लावणं आणि अशा पद्धतीकरता आणि याकरिता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी आणि मंत्रिमंडळ असतील, आमदार असतील, यांनी ही योजना जाहीर केलेली आहे. जरी खर्चाचा बोजा असेल तरीसुद्धा ही योजना अंमलबजावणी याची होणार आहे. अर्थ खात्याने त्यांनी त्यांचं काम केलं असेल, त्यांना जमा किती, खर्च किती, किती लायबिलिटी वाढणार आहे हे दाखवणं त्यांचं काम आहे. आपल्या राज्यावर खर्चाचा बोजा आहे तरीसुद्धा आपण हा राज्य चालवत असतो, अनेक योजना, अनेक प्रकल्प राबवत असतो. शेवटी कर्ज घेणं हा काही गुन्हा नाही, हा राज्याचा कारभार असेल. वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आपण कर्ज घेत असतो आणि कर्ज घेऊन आपण ते कर्ज फेडत सुद्धा असतो. त्यामुळे आपण कर्ज घ्यायचं आहे म्हणून वैयक्तिक आयुष्यातील गोष्टी आपण करत नाही असं नाही होत आहे. त्यामुळे कर्ज घेणं हा काही गुन्हा नाही आहे. मंत्रिमंडळ आणि सत्ताधारी पक्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. दीनदलित जनतेकरता, महिलांकरता आहे, त्यामुळे ह्या योजना राबवल्या जाणार.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.